नमस्कार मंडळी, Marathi Serial Mantra या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका 'लग्नानंतर होईलच प्रेम' ही सध्या प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या आवडीचं बनलं आहे, पण त्यापैकीच एक पात्र म्हणजे काव्या. काव्याने तिच्या अभिनयाने आणि व्यक्तिरेखेने प्रेक्षकांना खूपच आकर्षित केलं आहे. पण गेल्या काही दिवसापासून अनेक प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न आहे आणि तो म्हणजे 'लग्नानंतर होईलच प्रेम' मालिकेतील आपली लाडकी काव्या सध्या कुठे आहे? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत आणि काव्याची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकरबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 'लग्नानंतर होईलच प्रेम' या मालिकेत काव्या हे पात्र अत्यंत महत्त्वाचं आहे. तिचे जीवावरील प्रेम आणि पार्थसोबतचा तिचा विवाह आणि त्यानंतर निर्माण झालेले सगळे गैरसमज हे सगळे प्रेक्षकांनी खूपच एन्जॉय केले. काव्याच्या भूमिकेतील ज्ञानदा तिचा प्रवास अतिशय सुंदरपणे साकारलाय. तिने तिचे निरागस हास्य, तिची संकटाशी लढण्याची जिद्द आणि तिची भावनिक बाजू या सगळ्यामुळे काव्या प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिली आहे. पण गेल्या काही दिवसापासून किंवा काही अपडेट्सपासून आपल्याला वाटतंय किंवा दिसतंय की काव्या मालिकेत कुठे दिसत नाहीये, मग ती मालिकेतनं बाहेर पडली काय, असा एक प्रश्न निर्माण व्हायला लागलाय. खरं तर मालिकेचे कथानक सध्या काव्या आणि पार्थ यांच्या घटस्फोटाभोवती फिरत आहे आणि त्यात अनेक ट्विस्ट आहेत. मात्र काव्याची गैरहजेरी किंवा तिच्या कमी स्क्रीन टाईममुळे प्रेक्षकांमध्ये तिची सध्याची स्थिती जाणून घेण्याची उत्सुकता खूपच वाढली आहे. तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी आपण काव्याची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ज्ञानदाबद्दल बोलूया. ज्ञानदा ही एक उत्कृष्ट अभिनेत्री असून ती सोशल मीडियावर खूपच ॲक्टिव्ह असते. तिने स्वतःच तिच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची माहिती शेअर केली आहे. होय मित्रांनो, ज्ञानदा सध्या आजारी आहे. तिला व्हायरल फीवर झाला होता आणि त्यामुळे सध्या ती आराम करते. ज्ञानदाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. तिने आपल्या चाहत्यांना सांगितले की गेले काही दिवस व्हायरल फीवरसोबत माझं भांडण चालू आहे, पण लवकरच मी परत एकदा नवीन एनर्जी घेऊन तुम्हा सर्वांचं मनोरंजन करायला वापस येणार. याचा अर्थ स्पष्ट आहे की ज्ञानदा तात्पुरती शूटिंगपासून दूर झाली आहे. ती मालिकेतून बाहेर पडलेली नाहीये. तिचं आजारपण हा तिच्या कामातून ब्रेक घेण्याचं एकमेव कारण आहे. तिने तिच्या चाहत्यांना मात्र खात्री दिली आहे की ती लवकरच पूर्ण एनर्जीने परत येईल आणि काव्य म्हणून पुन्हा आपलं मनोरंजन करेल.
तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या कथानकात काव्याचे पात्र अजूनही तितकेच महत्त्वाचे आहे. सध्या पार्थ आणि काव्या यांच्या घटस्फोटाचा अर्ज आणि त्यातील कायदेशीर बाबी दाखवल्या जात आहेत. त्यामुळे कथानकात अनेक ट्विस्ट येत आहेत. काव्या परत आल्यानंतर कथानक आणखीनच मनोरंजक होईल अशी मला आशा आहे, कारण तिच्या गैरहजेरीमुळे प्रेक्षकांना तिची उणीव नक्कीच जाणवते आहे. तिच्या आगमनाने मालिकेत एक नवीन ऊर्जा नक्कीच मिळेल. तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील आपली लाडकी काव्या म्हणजे ज्ञानदा सध्या आजारी असून ती लवकरच पूर्णपणे बरी होऊन तुमच्या भेटीला नक्कीच येईल. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. काव्याची भूमिका कशी वाटते तुम्हाला ते नक्की कळवा आणि तिच्या परत येण्याबद्दल तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करून मात्र बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका.